नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे trekgrylls. मी तुमचा होस्ट शुभम तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण निघालो आहे पुणे जिल्ह्यातील Junnar तालुक्यात असलेल्या कुकडेश्वर शिवमंदिर या ठिकाणी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला 12व्या शतकातील कुकडेश्वर शिवमंदिर याची संपूर्ण माहिती सांगणार आहे आणि ही माहिती कदाचित तुम्हाला माहीत नसावी. तर चला तर मग वेळ न दवडता सुरू करूया आजच्या आपल्या या प्रवासाला. कुकडेश्वर मंदिर हे Junnar पासून 15 किलोमीटर अंतरावर कुकडी नदीच्या तीरावर असलेल्या पूर या गावात आहे. गावाचे नाव पूर असले तरी कुकडेश्वर हेच नाव प्रचलित आहे. Junnar पासून कुकडेश्वर मंदिराकडे जात असतानाच तुम्हाला किल्ले चावंड हा दिसेल. याच गडाचे नाव छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रसन्नगड असे ठेवले होते. तर समोर बघू शकता तुम्ही चावंड किल्ला आणि याच मार्गाने तुम्ही चावंड किल्ल्यावर जाऊ शकता. तर या चावंड किल्ल्यापासून येथून 6 किलोमीटर अंतरावर एक फाटा फुटतो. तेथून पुढे 3 किलोमीटरवर कुकडेश्वर मंदिर आहे आणि चावंड किल्ल्यापासून चालत गेल्यास कुकडेश्वर मंदिरापर्यंत जायला जवळपास 2 तास लागतात. तर डाव्या बाजूचा हा रोड जातो कुकडेश्वर मंदिराकडे आणि सरळ रोड जातो तो जीवधन किल्ला आणि नाणेघाटकडे. तर डाव्या बाजूने वळून या मार्गाने आपल्याला 3 किलोमीटर अंतरावरच कुकडेश्वर मंदिर लागेल. पूर गावाच्या या कमानीच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपण 5च मिनिटात कुकडेश्वर शिवमंदिर या ठिकाणी पोहोचतो.
सरळ का?
तर आपण पोहोचलो आहोत महाराष्ट्रातील पुरातन काळी बांधलेल्या दगडी मंदिरांपैकी एक असलेल्या कुकडेश्वर शिवमंदिर या ठिकाणी.
अखंड दगडात केलेले कोरीवकाम आणि स्थापत्यकलेचा उत्तम आविष्कार असलेले हे मंदिर खूप जणांना माहीतच नाही. कुकडेश्वर शिवमंदिर हे पांडवकालीन असल्याचे मानले जाते, पण प्रत्यक्षात मात्र इसवी सन 750 ते 850च्या आसपास शिलाहारांनी हे मंदिर बांधले असा उल्लेख आढळतो. या मंदिरापासून कुकडी नदीचा उगम होतो. पुढे याच नदीवर माणिकडोह धरण आहे आणि माणिकडोह धरणामुळे जुन्नर परिसर हा संपन्न असा बनलेला आहे. कुकडी नदीच्या तीरावर हे मंदिर असल्यामुळे या मंदिरास kukdeshwar mahadev mandir या नावाने ओळखले जाते. 12व्या शतकातील कुकडेश्वर शिवमंदिर हे असे मंदिर आहे जे हेमाडपंथी स्थापत्यशास्त्रानुसार बांधले गेले आहे. मंदिर आणि मंदिराची जागा ही अप्रतिम सुंदर दिसते आणि उत्तरेकडील कुकडी नदी यांच्या सौंदर्यात अजून भर घालते. कुकडेश्वर मंदिराची उंची साधारण 15 फूट असावी. प्रत्येक भिंतीवर आतून आणि बाहेरून पूर्णतः कोरीवकाम केलेले आढळते. त्याचबरोबर मंदिराचे प्रवेशद्वार हे पश्चिमाभिमुख असल्यामुळे मंदिरात पुरेसा प्रकाश नाही. मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश केल्यानंतर तुम्हाला शिवपिंड आणि अनेक मूर्त्या नजरेस पडतील. भारतीय संस्कृतीचे मूळ असलेल्या वैदिक साहित्यात रुद्र या नावाची देवता आढळते. यजुर्वेदातील रुद्रसूक्त प्रसिद्ध आहे. हीच रुद्रदेवता शंकर किंवा शिव या नावाने उदयाला आलेले दिसते. संपूर्ण मंदिरामध्ये सुंदर नक्षीकाम तसेच कोरीवकाम केलेले आढळते. याशिवाय दारावरील कोरीव गणेशपट्टी, उंबरठ्याजवळील दोन कीर्तिमुखे, दारासमोरचा नंदी आणि गणेश वेलबुट्टी आणि अलंकारणे तसेच शिवपिंडाची पूजा करणारी पार्वती अशी अनेक शिल्पे लक्ष वेधून घेतात.
कुकडेश्वर शिवमंदिर हे पुरातन असले तरी यामधील काही शिल्पे आजही सुस्थितीत आहे. मंदिराला आधार देणारे खांब हे पूर्णतः नक्षीकाम केलेले आढळते. याशिवाय खांबाच्या दोन्ही बाजूस सारखेच शिल्प आढळते आणि त्याखाली ढोल वाजवतानाच्या व्यक्ती प्रतिमांचे शिल्प आहे. तसेच त्याखाली तोरणा सदृश्य नक्षीकाम आहे. चुन्याचा वापर न करता एकावर एक दगड रचून हे कुकडेश्वराचे मंदिर निर्माण केले गेले आहे. याचबरोबर मंदिर परिसराच्या आजूबाजूलाच काही जुने आणि जीर्ण अवशेष आणि जुन्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही कधी शिवजन्मभूमी Junnar तालुक्यात आलात तर Junnar पासून 15 किलोमीटर असलेल्या या कुकडेश्वर मंदिराला एकदा नक्की भेट द्या, कारण मंदिरातील वातावरण आणि येथील निसर्गरम्य सुंदर परिसर बघून तुमचे मन प्रसन्न होईल. तर अशा प्रकारे आजचा हा आपला कुकडेश्वर मंदिराच्या माहितीचा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. त्याचबरोबर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येऊन जाईल. तर भेटूया अशाच नव्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.